नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला अशा एका गोष्टीबद्दल सांगणार आहे जी सकाळी उठल्याबरोबर जर तुम्ही त्याचा फक्त एक तुकडा खाल्ला तर तुम्हाला दिवसभर ऊर्जावान वाटेल, अन्न चांगलं पचेल, साखर आणि कोलेस्ट्रॉल कमी होईल आणि पोटाची चरबी देखील कमी होण्यास सुरुवात होईल. तुम्हाला माहीत आहे का हे काय आहे? नाही, ते पूरक किंवा गोळी नाही. हा एक सोपा घरगुती उपाय आहे जो शतकानुशतके आयुर्वेदामध्ये वापरला जात आहे. आज आपण ज्या नैसर्गिक उपायाबद्दल बोलणार आहोत तो मध आणि लसूणापासून बनवलेला एक शक्तिशाली उपाय आहे. लसूण आणि मधाचे हे मिश्रण एक पारंपरिक उपाय आहे. जेव्हा तुम्ही आठवडाभर मधामध्ये ताजे लसूण भिजवता तेव्हा हे दोन घटक एक अद्भुत उपाय तयार करतात जे अनेक आश्चर्यकारक आरोग्य फायदे देतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लसूण आणि मधाचे हे मिश्रण कोणत्या विविध आजारांवर उपचार करण्यास मदत करू शकतं ते सुद्धा बघणार आहोत. ते कसं बनवलं जातं, ते कसं घ्यावं आणि ते कोणी टाळावं. तर जास्त वेळ न घालवता चला हा व्हिडिओ सुरू करूया. पण त्या अगोदर माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल आणि अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही ते व्हिडिओ लगेच बघू शकता. लसूण ही एक उबदार आणि जलद कार्य करणारी औषधी वनस्पती आहे जी विषारी पदार्थ बाहेर काढते, पचन सुधारते आणि शरीराला सक्रिय करते. कफ आणि वात दोष संतुलित करण्यासाठी याचा वापर विशेषतः केला जातो. दुसरीकडे मध हा एक सौम्य विषारी पदार्थ आणि गोड पदार्थ आहे जो शरीराला आयुर्वेदिक औषधांचे परिणाम शोषण्यास मदत करतो. जेव्हा तुम्ही लसूण मधामध्ये भिजवता तेव्हा त्याची तिखटता संतुलित होते, ज्यामुळे हे मिश्रण शरीरासाठी एक शक्तिशाली उपाय बनतं. या लसूण आणि मध रेसिपीच्या सर्वात शक्तिशाली आरोग्य फायद्यांबद्दल बोलूया जे प्रत्येकाला माहीत असले पाहिजेत. पहिला फायदा तुमच्या रोगप्रतिकारक शक्तीसाठी आहे. हो, लसूण आणि मध दोघांमध्येही मजबूत अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल गुणधर्म आहेत. म्हणून दररोज सकाळी ते सेवन केल्याने शरीराची नैसर्गिक रोगप्रतिकार शक्ती सक्रिय होते आणि सर्दी, फ्लू, घशातील संसर्ग किंवा वारंवार येणारा ताप यासारख्या समस्यांपासून तुमचं रक्षण होतं. दुसरा फायदा तुमच्या पचनसंस्थेसाठी आहे. आयुर्वेदानुसार लसूण पचनशक्ती वाढवतं आणि अन्न जलद पचण्यास मदत करतं. यामुळे गॅस, पोटफुगी आणि जडपणा कमी होतो. शिवाय या रेसिपीमध्ये मध असल्याने ते नैसर्गिक प्रीबायोटिक म्हणून काम करतं. यामुळे आतड्यातील चांगल्या बॅक्टेरियाची संख्या वाढते. जे लोक दररोज हा उपाय करतात त्यांना पोटाशी संबंधित समस्यांपासून लक्षणीयरित्या आराम मिळतो. गॅस आणि पोटफुगी कमी होते आणि पचन सुधारतं. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी मला ऐकायला आवडेल की तुम्ही हा व्हिडिओ नक्की कुठून बघत आहात. मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अजूनही जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात अगोदर सबस्क्राईब करा.
आता या उपायाचा तिसरा फायदा म्हणजे खोकला आणि सर्दी यावर. हा उपाय नैसर्गिक कफनाशक म्हणून काम करतो. लसूण सायनस आणि छातीतील रक्तसंचय दूर करतो, तर मध तुमच्या घशाला आराम देतो. आयुर्वेदामध्ये अनेक वर्षांपासून जुनाट खोकला किंवा बॅक्टेरिया समस्यांवरती उपचार करण्यासाठी याचा वापर केला जातो आणि आता आधुनिक संशोधन या दाव्याला समर्थन देतं की हा तुमच्या श्वसन संस्थेसाठी, तुमच्या श्वासासाठी आणि तुमच्या छातीसाठी एक उत्तम उपाय आहे. म्हणून जे लोक सिगारेट ओढतात, जे वारंवार छातीतील रक्तसंचयाची तक्रार करतात आणि जे जास्त श्लेष्मा निर्माण करतात त्यांना देखील हा उपायाचा फायदा खूप होतो. चौथा फायदा आहे तुमच्या हृदयासाठी. आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये लसूण हृदयासाठी अनुकूल मानला जातो. ते कोलेस्ट्रॉल कमी करतं, धमन्या स्वच्छ ठेवतं, अडथळे टाळतं आणि रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करतं. पाचवा फायदा म्हणजे ते शरीरामध्ये ऊर्जा वाढवतं, पुरुषांमध्ये इरेक्टाईल डिस्फंक्शन कमी करतं आणि वृद्धत्वविरोधी घटक म्हणून काम करतं. हो, मध हा त्वरित ऊर्जेचा स्रोत आहे आणि लसणाबद्दल बोलायचं झालंच तर ते रक्तवाहिन्या पसरवून रक्तपरिसंचरण सुधारतं. मी आत्ताच उल्लेख केलेले सर्व फायदे तुम्हाला देतं. शिवाय हे दोन घटक मधातील अँटीऑक्सिडंट्स तुमच्या त्वचेला चमक देतात आणि वृद्धत्वाची प्रक्रिया मंदावतात आणि जर तुम्ही ते कोमट पाण्यासोबत घेतलं तर ते तुमच्या चयापचयाला गती देतं, ज्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. आता तयारीबद्दल बोलूया, म्हणजे ही रेसिपी नक्की बनवायची तरी कशी? ती बनवणं खूप सोपं आहे. फक्त लसणाची एक पाकळी घ्या, त्याच्या पाकळ्या वेगळ्या करा, त्या सोलून घ्या आणि त्या स्वच्छ ठेवा. आता एक स्वच्छ काचेचं भांडं घ्या आणि त्यात सर्व लसणाच्या पाकळ्या ठेवा आणि त्यात मध टाका. तुम्हाला फक्त पुरेसं मध घालायचं आहे, जेणेकरून सर्व लसणाच्या पाकळ्या पूर्णपणे बुडतील आणि लसणाच्या पाकळ्यांवर सुमारे बोटा इतकं मध तरंगत राहील. यानंतर भांडं बंद करा आणि खोलीच्या तापमानावरती 7 ते 8 दिवस ठेवा. किमान 7 दिवस किंवा जास्तीत जास्त 10 दिवस. 7 दिवसानंतर तुमचा लसणाचा मध वापरण्यासाठी तयार होईल. दररोज सकाळी रिकाम्या पोटी त्यातून लसणाची 1 किंवा 2 पाकळ्या काढा आणि ते पूर्णपणे चावून खा. जर तुम्हाला चव खूप तिखट वाटत असेल तर तुम्ही काय करू शकता, मधामध्ये लसणाचे थोडेसे गुणधर्म देखील असतात, म्हणून जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या मधाचा थोडा भाग घेऊ शकता. मंडळी, प्रत्येक उपाय प्रत्येकासाठी नसतो, म्हणून लसूण मध घेताना तुम्ही काही महत्त्वाच्या खबरदारीचं पालन केलं पाहिजे, हे कृपया लक्षात ठेवा. सर्वप्रथम तुम्ही 12 वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांना हा उपाय देऊ नये. दुसरं म्हणजे मधुमेहाच्या रुग्णांनी ते टाळणं चांगलं, कारण त्यात असलेले मध आपल्याला हानिकारक असू शकते. तिसरं म्हणजे जर तुम्ही एस्पिरिन किंवा वॉरफेरिनसारखी रक्त पातळ करणारी औषधं घेत असाल तर लसूण तुमचं रक्त आणखी पातळ करू शकतं, ज्यामुळे रक्तस्राव होण्याचा धोका वाढतो. म्हणून अशा परिस्थितीतही जर तुम्हाला ते घ्यायचं असेल तर प्रथम तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. चौथं म्हणजे जर तुम्हाला ते घ्यायचं असेल तर प्रथम ॲसिडिटी किंवा छातीमध्ये जर तुम्हाला जळजळ होत असेल तर तुम्ही सुरुवातीला फक्त मध खावं आणि लसूण टाळावा, किंवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खूप कमी प्रमाणामध्ये सुरुवात करू शकता. अर्धी पाकळी खाऊन बघा तुम्हाला कसं वाटतंय ते अनुभवा आणि त्याच्यानंतर तुम्ही थोडं थोडं ते वाढवू शकता. जेव्हा तुम्हाला सर्व काही ठीक आहे असं वाटेल तेव्हा तुम्ही हळूहळू प्रमाण वाढवा. आणि शेवटी किण्वन किंवा मग बुरशी विकसित होण्यापासून रोखण्यासाठी ते नेहमीच स्वच्छ आणि त्याच्यासाठी कोरडा चमचा वापरा, ज्यामुळे खराब होण्यापासून बचाव होईल. तर मंडळी, हा आजचा व्हिडिओ होता. आता जो तो तुमच्यापैकी दैनंदिन दिनचर्येचा भाग बनवा आणि फक्त एका लसणाच्या पाकळीने तुमची रोगप्रतिकारक शक्ती, पचन शक्ती आणि ऊर्जा कशी सुधारते ते पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ प्रेरणादायी वाटला असेल किंवा ही रेसिपी वापरून तुम्हाला काही फायदा होणार असेल तर कृपया आताच लाईक करा. आणि त्याचबरोबर तुम्हाला हा उपाय केल्यानंतर तुम्हाला हे कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भविष्यामध्ये तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मी तुमच्या आवडीनुसार नवीन विषयांवरती व्हिडिओ बनवत राहील. नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा आणि दररोज काहीतरी नवीन शिकत राहा, जेणेकरून तुम्ही कायमचे निरोगी राहू शकाल. धन्यवाद.